समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
गेल्या 10 वर्षात भाजप सरकारनं नुसती जाहिरातबाजी करून देशातील जनतेला निव्वळ आश्वासने दिली, एकही आश्वासन पूर्ण करू शकले नाहीत. वाढती महागाई आणि बेरोजगारी यामुळे सामान्य जनतेचे हाल होत असून जनतेनं ही निवडणूक हातात घेतली असून देशामध्ये इंडिया आघाडीचे उमेदवार मताधिक्याने विजयी होतील आणि भाजप मित्र पक्षाचा दारुण पराभव होईल अशी परिस्थिती देशामध्ये निर्माण झाली असल्याचं मत राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सातारा जिल्ह्याचे नेते रणजितसिंह देशमुख यांनी व्यक्त केलं आहे. माढा लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या औंध जिल्हा परिषद गटात प्रचार दौऱ्यादरम्यान ते बोलत होते. यावेळी अकलूज जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष मदनदादा मोहिते पाटील, अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादीचे खटाव तालुका अध्यक्ष नंदकुमार मोरे, पक्षप्रतोद सुरेंद्र गुदगे, राष्ट्रीय काँग्रेसचे माजी अध्यक्ष डॉक्टर विवेक देशमुख, माजी सभापती संदीप मांडवे, माजी पंचायत समिती सदस्य धर्माजी मांडवे, महाराष्ट्र केसरी धनाजी फडतरे, डॉक्टर महेश माने, मकरंद बोडके, डॉक्टर महेश गुरव आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मदन मोहिते पाटील म्हणाले, देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली तयार झालेली इंडिया आघाडी माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील निवडणूक लढवत आहेत. त्यांची मतदारसंघात असणारी ओळख आणि काम करण्याची चिकाटी या जोरावर धैर्यशील भैया मोठ्या फरकानं विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला आहे. औंध जिल्हा परिषद गटातून महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मताधिक्य देणार असल्याचा निर्धार माजी सभापती संदीप मांडवे यांनी व्यक्त केला. या प्रचार दौऱ्यात निलेश घारगे, टिल्लू बागवान, अण्णासो काकडे, राजेंद्र देशमुख, पृथ्वीराज देशमुख, संभाजी मांडवे, दत्ता फडतरे, छगन कदम, शिवाजीराव कदम, मनोजदादा कदम, कैलासराव जाधव, दीपक शेठ जगदाळे, संतोष साळुंखे, दत्ता काटकर, सुमन वाघमारे, प्रतापराव देशमुख, किसन जगदाळे, संतोष जाधव, चंद्रकांत जाधव आदींसह बुरकवडी, कुरोली, वरुड, नागाची कुमटे, नायकाची वाडी, उंबर्डे, आंबवडे, गुरसाळे, शिरसवडी, वाकळवाडी, पळशी, गोपूज, खरशिंगे, करांडेवाडी, औंध, त्रिमली, लांडेवाडी, वडी, कळंबी, नांदोशी, खबालवाडी, जायगाव, अंभेरी, कोकराळे, भोसरे, लोणी, धकटवाडी आणि नढवळ या गावचे ग्रामस्थ आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण महाविकास आघाडीचं काम करतोय आणि परंतु ही लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या विभागाचे जे खासदार आहेत आणि या ठिकाणचे जे आमदार आहेत यांनी कशा प्रकारे आपल्या तालुक्यावर अन्याय केला आहे आणि कशा प्रकारे काम केलेलं आहे हे आपल्याला माहिती आहे. या ठिकाणी खासदारांनी सुद्धा तुमच्या गावात येऊन काही आश्वासन दिली होती, ह्या गावचं असं करू तसं करू, पण त्यांनी काहीही केलेलं नाही. त्याच्यामुळं त्या खासदाराला आपल्याला जागा दाखवायची. मग खासदाराला कधी जागा दाखवली जाईल? आपण गावातलं गटतट विसरून आपण एकत्र आलो तर ती जागा दाखवली जाईल.
आमच्या गटात सुद्धा आमच्या गावापासून संघर्ष आहे. आम्ही नंदूदादा इथं आहेत, आम्ही आहेत, परंतु ही लोकसभेची निवडणूक आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला एकत्र येऊन काम केलं पाहिजे. त्या दृष्टीने निश्चित हा खासदार हा आपल्या भाजपचं जी कमळ आहे हे जर आपण पुसलं नाही तर आपल्याला काळ माफ करणार नाही. आणि मग आपले पाण्याचे प्रश्न असतील, विकास कामं असतील, ही सगळी यांनी माण तालुक्यात नेलेलं आहे. ह्या भागातील जनतेच्या प्रती त्यांना कुठलाही आपुलकी नाही. मग गटातटाचं राजकारण, भेद करून पैसे देऊन आमची लोकांची लायकी काढली जाते खटाव तालुक्यातील लोकांची. त्यामुळं त्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा. या ठिकाणी दीपक शेठ आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत, मी त्यांना शशी भाऊ आहेत, मी त्यांना सगळ्यांना या ठिकाणी जाहीर आवाहन करतो की तुम्ही एकमेकाचा ताळमेळ ठेवून स्थानिकचा हा हा म्हणजे जो काय वाद आहे नक्की संघर्ष आहे, परंतु ही लोकसभेचा विषय आहे.
आमच्याकडे बघा म्हणून.
तर मी दीपक शेठ आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो की लोकसभेचे खासदार तुमच्या गावात खोटं बोलला आहे, तुमच्या सगळ्यांच्या समोर खोटं बोललाय, त्यामुळे त्याची जागा दाखवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन ही कमळाचं चिन्ह पुसून टाका आणि खटाव तालुक्याचा स्वाभिमान जागृत ठेवा असं आवाहन करतो. आणि
परंतु आपण आलात मतदारसंघाच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्व जागृत मतदार आहोत आणि मतदान आपण कुणाला करायचं हे आपण सर्वांनी ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपला सर्वांचा प्रयत्न मताधिक्य आपल्या उमेदवाराला मिळायला पाहिजे आहे अशी भूमिका आपली सर्वांची आहे. आणि त्याप्रमाणे आपण इथून पुढच्या 8 दिवसाच्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये सतर्क राहिला पाहिजे आहे, त्या पद्धतीनं आपण प्रचार केला पाहिजे आहे असं आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती मी करतो. 27 तारखेला शरदचंद्र पवार साहेबांची सभा दहिवडीला घेतलेली आहे, त्या सभेला सुद्धा आपण आवर्जून उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती करतो. लोकसभेचे इलेक्शन आहे आणि महाविकास आघाडी देशामध्ये स्थापन झालेली आणि आघाडीच्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे प्रमुख पक्ष आपला राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब पक्ष, त्याचबरोबर उद्धव साहेब शिवसेना पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, आम आदमी पार्टी अनेक दुसरे पक्ष या आघाडीमध्ये सामील झालेले आहेत आणि सर्व आपल्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी सर्वजण अतिशय काळजीपूर्वक आणि नेटानं प्रयत्न करताना आपण पाहतो. आपल्याला लक्षात येईल की आपल्या देशामध्ये आपण टीव्हीवरती पाहतोय किंवा पेपरमधून वाचतोय, यूट्यूबवर सुद्धा आपण पाहतोय.
तर दक्षिण भारतामध्ये
माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं आपल्या आज गावामध्ये उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे बंधू व सोलापूर जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष माननीय करते आपणा सर्वांचं स्वागत करत असताना उद्याच्या 7 तारखेला आपण माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या तुतारी वाजवणाऱ्या चिन्हासमोरील बटन दाबून या भागाच्या विकासासाठी त्यांना आपल्याला आपले लोकप्रतिनिधी म्हणून दिल्लीला पाठवायचं आहे. खरोखर या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्या विचाराचा वसा आणि वारसा घेऊन मोहिते पाटील घराण्यानं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आपली वेगळी भूमिका, एक आपला वेगळा ठसा उमटवलेला आहे. आज आपण बघतोय सहकारी साखर कारखानदारी असेल, आपले जे उमेदवार आहेत ते उमेदवार एक अकलूजचे सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य ते लोकसभा म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या तळागाळातील अडीअडचणी सोडवून या भागाच्या विकासासाठी निश्चितपणे त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आपल्याला फायदा होईल. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला त्यांच्या तुतारी वाजवणारा मनुष्य या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करावं यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. दादा, आपण काय जास्त सांगत ना.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वरुड. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.